हे आता टाकलेली आहे त्याच्यावर पोपटी आणि फुल गरम आहे.
कोयता कोयता घेऊन ठेव.
कसा चाललेला आहे घेऊन बघा कसा घेऊन.
तो मासा बाहेरून जावा म्हणजे
शिमला मिरचीमध्ये चिकन भरलेलं आहे आता.
घेऊन दे.
आता हे पण पूर्ण सगळं भर भरणार आहोत शिमला मिरची.
एवढी मोठी बटाटे नको, बारीक बटाटे भर.
आणि इकडे बटाट्यांचा
ही पा
तनिष तनिष
फॉर्म्युला पण आहे.
ही पा.
नागिन निघाली नाग बदुला लागला. टायमिंग लावा पण ती हिट कॉन्स्टंट पाहिजे.
मित्रांनो हे बघा, ही पॅकिंग झालेली आहे. हा बघा, हा बघा विजय बघा लसूण कसा चेचतोय. धब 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 धब.
खलबत्त्या ते सुरी आहे ना हिमांशू
बोल विजय, तू बोल कसं चेचतोय.
डब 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 डब.
जरासा
तर मित्रांनो, ही आहे मामरूट. आता हे मामरूट प्रत्येक पोपटी जो बनवतो तो टाकणारच. आणि मामरूट का टाकतात हे पण तुम्हाला मी पुढे सांगणार आहे. आणि मामरूट व्यतिरिक्त अजून दुसरा इंग्रेडियंट्स काय टाकणार ते पण दाखवणार आहे. तर तर मित्रांनो बघा, ही आमची झालेली आहे पोपटी एकदम गरमागरम.
शेंगा कडक आहे.
बघा, शिमला मिरची पण आहे. तर मित्रांनो, आम्ही पोपटी बनवण्यासाठी अडीच किलो हा चिकन आणलेला आहे. आमच्या मम्मीने आणलाय मसाला,
पोपटी मसाला, पोपटी मसाला
पोपटी मसाला खास. आता हा विजय आमचा ओवा टाकणार आहे.
ओवा टाकतोय.
बघा त्याने फोडलेला आहे फॉर्म्युला त्याचा ओव्याचा. आणि ओवा कशासाठी टाकतात पोपटीमध्ये हे पण तुम्हाला थोडी विचार मी सांगणार आहे. हा बघा, हा निकेश आहे. ते बघा इकडे फोन वाजायला लागलेले आहेत कारण आमचं फंटर अजून येणार आहे.
ही हळद,
हे हळद आहे, असं पद्धतशीर ते कशी हळद टाकतोय बघा मिठू.
हॅलो य
तो बघ हॅलो ये, त्याला खादीची पहिले सुरुवात त्याला कधी एकदा होतय.
कधी येशील रे बा?
हा बघ कधी.
आम्ही सगळे वार बघते श्याम बाय
हा एक नंबर हावरा हावरा.
मसाला.
हा बघा आगरी पद्धतीचा, आगरी आगरी पद्धतीचा मसाला आहे.
हा आमचा आगरी पद्धतीचा मसाला.
तो बघ बना के ए मराठी में बोलो, मराठीत बोल.
या लवकर भोसडीच्या, लवकर या.
तिखट नको.
मीठ
हा बघा, हा मीठ आहे, चवीनुसार तुम्ही मीठ टाकू शकता. आता याला पूर्ण तो मेल्ट करणार आहे. मेल्ट म्हणजे मिक्स.
मॅरिनेट करून एक कमीत कमी अर्धा तास तरी ठेवायचा तसा.
हा, कारण त्याच्यात सर्व ते सिक्रेट मसाला, ते इंग्रेडियंट्स पूर्ण त्याला जिरला पाहिजे आतमध्ये चिकन मध्ये, तेव्हा ती पोपटीला चव येणार.
सिक्रेट मसाला टाका सर्व. दही
हा दही आहे. दही म्हणजे दह्याचा थोडासा इंग्रेडियंट्स नॉर्मल ताकासारखा असतो, थोडा पद्धतीने टाकायला लागतो.
हो पहिले
हा बघा, हा हा गावठी लिंबू आणलेला आहे बघा, आणि त्याने कापलेला आहे मिठूने लिंबू गावठी, तर आम्ही साधं लिंबू वापरत नाही.
दोन्ही पण पिळायचं.
दोन्ही ते सांगते तर नाही ऐकत.
तर आता आयफोन घेतलाच तरी पण काय माहिती आहे, तुमच्यासारखे व्ह्युअर्स लोकांनी आम्हाला सपोर्ट केला तर नक्कीच आम्ही आयफोन घेणार.
हे आता मॅरिनेट करायला लागतं असं. शंभर टक्के आयफोन घेणार.
कारण कसं आहे, आम्ही आमची मा हे सोडणार नाही, काय मेहनत, जिद्द, चिकाटी.
जिद्द.
हे आता सध्या मिक्स करण्याचं काम चालू आहे, जेवढे इंग्रेडियंट्स टाकलेले आहे ते.
तो हे घे आपल्याला. आईला ताक आणायला सांग जरा.
ही बघा, ही आहे परी आणि आहे परीचा पप्पा.
एवढा कुठे देत ए विजय, खलबत्ता दे, खलबत्ता दे.
हा बघा, हे आहे लसूण. हा गावठीचा गावठी लसूण आहे, विजयने आणलेला आहे.
सगळा गावठी आहे.
हा बघा, हा बघा विजय बघा लसूण कसा चेचतोय.
लसूण ठेचत आहे. खलबत्ता.
हे बघा, या शेंगा आम्ही आता धुणार आहोत सर्व, पण गावठी नाही भेटले त्याच्यामुळे आम्ही पुणेरी शेंगाचाच वापर करणार आहोत. जेव्हा गावठी शेंगा होतील तेव्हा ती वेगळी आम्ही फुटेज तुम्हाला दाखवणार आहे. आता आता हे शिमला मिरचीत आम्ही नवीन असा
नवीन पद्धत,
हा बा दानक्या, हा बा दानक्यात ठेवला का?
फॉर्म्युला तुम्हाला दाखवणार आहे.
नवीन नवीन पद्धत.
आता पूर्ण हे शिमला मिरची आम्ही आतून सगळा काढणार आहोत त्याचा गर, आणि तो पूर्ण पोकळ बनवणार आहोत त्याचा, आणि त्याच्यात आम्ही चिकनचा पीस भरणार आहोत.
हे कर फक्त थांब.
नवीन अशी काहीतरी काय ते दाखवलं तर पाहिजे.
हे पहा, हे बघा.
अरे नाही कापणार तरी तो थांब.
आणि हा याच्यात बरोबर चिकन भरायचा.
मग ह्याच्यात चिकन भरणार आहे तो.
एक एक
हा बघा, विजयने कुटलेला आला लसूण पेस्ट ही आता पूर्ण चिकनला मेल्ट करणार आहेत.
एक एक पीस भरायचा त्यात.
हे बघा, आता या शिमला त्याच्यामध्ये एक एक पीस टाकणार आहेत.
त्याला मसाला पण लाव साईड.
एक नवीन असं आम्ही काहीतरी एक जुगाड केलेला आहे.
आई एक ताट दे ना छोटा. मसाला हा तो लावायला लागत नाही ना.
वेगळी पद्धत.
तो मसाला बाहेरून लावा पण घे.
शिमला मिरचीमध्ये चिकन भरलेलं आहे. आता आता हे पण पूर्ण सगळं भर भरणार आहोत शिमला मिरची.
धुवून दे. एवढी मोठी बटाटी नको, बारीक बटाटी भर.
हा इकडे बटाट्यांचा
हे पहा,
तनिष तनिष
फॉर्म्युला पण आहे.
हे पहा अशी.
अशी जाईल.
हा इकडे कापाकापीचं काम चालू आहे याचा.
धुवून दे, धुवून दे.
कोंबडी कोंबडी.
आणि हा एक कोंबडी कापणार एक्सपर्ट आहे म्हणून याचा कोंबडीवाले काका यांचं नाव ठेवलेलं आहे.
चिकन पण महागच आहे. हा?
तो पण हाफ पॅन्टीवर. दोनशे वीस.
बटाटी
हा बघा, बटाट्यांना चीर पाडणार आहे, म्हणजे एकदम नाही कापणार,
बटाटेला
घे, तुटला घे. घे तुटला.
फक्त वरचे वर.
हे असं आहे ना बस.
आणि मग तो आता पूर्ण फिट करणार.
याच्यात भरला की
मित्रांनो, पोपटी तुम्ही बनवता तर तुम- तुम्हाला नवीन नवीन युक्त्या सुचणार आहेत.
काय नाही, बस बरं आहे.
काही टाकू शकता पोपटीमध्ये. आता आम्ही दोन नवीन फ्लेवर ॲड मिक्स केलेले आहे. बटाटा बघा कसा बारीक असं धार त्याला करून केलेला आहे. आणि इकडे
गुजरातमध्ये केले जातं ना, त्याच्यामध्ये रताळी बिताळी.
ओवा शिमला मिरची. हे बघ, हे कोटिंग टाकू खाली बिली. विजय बघा, तेलाचा डबा फोडण्याचं काम चालू आहे. आम्ही डब्यामध्ये लावणार आहोत, कारण मडक्यामध्ये भरपूर आपण लावलेले आहेत अ, पोपट्या, परंतु आता डब्यामध्ये आम्ही लावणार आहोत. बघा, आता एकदम बुंद्याला म्हणजे करपाला नको म्हणून मांबरू टाकायचे पहिले खाली.
मामरू.
हे पहा असे आकारी
शेंगांना काय करता होत त्या?
दोन दिवस
मागे मसाला लावायचा.
मसाला,
शेंगाला मसाला.
नाही तर याचं वाटण पण लावू शकतो. खोबऱ्याचं वाटण लावलं तर अतिउत्तम.
मीठ आणि ओवा.
कसला वाटण?
खोबऱ्याचा
खोबरा आणि मसाला
खोबऱ्याचा वाटण एक नंबर.
खोबरा, हा मसालावाला आपला चिकनला करतो ना वाटण, तसा
ओवा.
हम्म
आळा लसूण बिसून टाकून.
ओके. आता ओवा आता ओवा शेंगामध्ये मिक्स करणार आहे.
ओवा काल परत टाकणार आहे त्याच्यात ओवा त्याच्यात लेअरिंग
टाकायचं आहे थोडं थोडं नंतर
ओवा मिक्स केलाय शेंगांमध्ये.
लेअरिंगने
तर मित्रांनो, ओवा पोपटीमध्ये का मिक्स करतात?
नंतर डायरेक्ट टाकू ना
टाक, नंतर टाक
कारण काही
नंतर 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 डायरेक्ट टाक शेंगा
टाकू याच्यात.
काहींचं पोट फुगतो ना गॅस वगैरे झाल्यानंतर, तर गॅसचा प्रॉब्लेम नको होण्यासाठी ओवा पोपटीमध्ये मिक्स करतात.
टाक, मी टाकते
तर शेंगा एकावर एक तर आम्ही रचणार आहोत. पहिले शेंगा, त्याच्यानंतर चिकन. आता मीठ त्याच्यावर, बस.
जास्त नको टाकू, त्या ह्याच्यात पण मीठ जास्त आहे.
बटाटे
तर बटाटी,
चिकन पण टाक.
साईड चिकन मध्ये ठेवा त्या
साईडला नको.
साईडला नको, तर पात्र चिकटला ना.
हे भोबी पण आण आपली. भोबीचा एक थर लावायचा ना,
गोबा जा
नको बोबी मधीच शेंगा टाक पहिला
आता ओवा परत त्याच्यावर. आता शेंगा,
टाक शेंगा पण
साईडला.
शेंगा परत.
हे टाक साईडला. अरे
आता मामरूट त्याच्यावर थोडी.
साईड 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 भर अशी साईड
पट्टी आहे ना, साईड पट्टी चिपकून टाक.
आता परत त्याच्यावर शेंगा,
आता टाक चिकनचं.
चिकन टाक. चिकन प्लस त्याच्यावर ओवा. म्हणजे काय स्टेप आहेत बघ.
थोडासा थोडासा ना मीठ टाक, थोडासा थोडासा.
आता थोडा मीठ टाक
आधी टाकला पाहिजे मीठ.
टाकलाय मीठ.
ना, थोडा थोडा, तो पाणी सुटतं ना त्याला.
जास्त पाणी सुटतं तो उतरत.
आता परत त्याच्यावर चिकन,
बस बस थांब बस.
थोडी मामरूट आता बाजूला.
वरती
तर शेंगा,
त्याला अमृत हा झाला किती आणलाय बघ त्यांनी.
बस
ओवा आणि मीठ. आता शिमला मिरचीमध्ये आपण चिकन भरलेलं आहे, ते आता शिमला मिरच्यांचा स्टेप आपण लावणार आहोत.
त्यामध्ये ठेव आणि साईडला चिकन टाक. हम्म बटाटा
पाचव्या मजलेवर शिमला मिरचीचा आलेला आहे मुहूर्त.
प्लस बटाटा आले
प्लस त्याच्यात बटाट्यांना जसं आपण चिरा पाडलेले आहेत तिथं बटाटे मेल्ट केलेली आता टाकणार आहोत.
बटाटा चिकन पण टाक, चिकन पण टाक.
हम्म
टाक वरती चिकन चालेल.
बरोबर, त्याच्यावर चिकन परत.
एक ठेवायचा
टाक शेंगा टाक, शेंगा टाक, शेंगा टाक.
आता हे शेंगा तिकडे सँडी तिकडे वराटते.
एक मग सगळा टाकायचा काय शेंगा टाकायचा आता लास्टला?
हे मग टाक सगळा, चल तिथे तुझ्या.
तर मीठ त्याच्यावर,
मी मीठ नको टाकू.
मीठ नको टाकू द्या.
पूर्ण याच्यावर चिकन.
जाणार आहे सगळं.
आता मामरूट त्याच्या साईडला टाक पूर्ण.
साईडला टाक,
बाबा
आणि मित्रांनो, पत्र्यामध्ये तुम्ही जर पोपटी लावता पण जरा सावधगिरी पण बाळगा, कारण हे जर साईड पट्टी आहे ना, ह्याच्यात जरा हात बीत कापण्याची शक्यता असते.
काळजीपूर्वक लावा.
म्हणून जरा शेंगा आणि चिकन तुम्ही टाकता त्याच्या डब्यामध्ये मामरूट वगैरे, तर जरा सांभाळून टाका, नाही तर मग पोपटी राहील एक साईडला आणि मग तुमचा
होल गुंजून घे विजा तो पहिला.
हां
टाक मामरूट दे.
त्या साईडला आहे ना,
पूर्ण आता पॅक करणार आहोत डब्याचा तोंड, तोंडच ना रे. परत त्याच्यावर मीठ.
टाक जरासं.
आता मामरुटीमध्ये पूर्ण त्याचा तोंड आम्ही बंद करणार आहोत.
पीठ लावायचा वरती
लाव पीठ चाल.
मित्रांनो, तुम्ही तुमच्या पोपटीमध्ये अंडी सुद्धा टाकू शकता, परंतु आम्ही आज अंडी नाही टाकलेली आहेत. आम्ही एक शिमला मिरची आणि एक बटाट्याचा फॉर्म्युला एक दाख तुम्हाला दाखवलेला आहे, तो वापरलेला आहे.
अंडी रेग्युलर
त्यासाठी आम्ही अंडी नाही टाकली.
पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अंड्यांचं सुद्धा आम्ही दाखवणार आहे, ती पण ओरिजिनल आपली गावठी पोपटी दाखवणार आहेत. ही आता पुणेरी शेंगा सध्या वापरलेल्या आहेत.
ते काट्या काट्या बघूया.
आता विजयने आता मधील पॅकिंग सिस्टीम चालू केलेली आहे,
ती बघ, ती आता होईल का बघ. होत आहे ना? नाही एवढी झालंय काय? एक घे, ही घे.
थोडी इकडे सरकत
बांबूच्या काठ्या, म्हणजे जेणेकरून तो तोंड बंद होईल आणि आपला जो काही टाकलेला आहे शेंगा वगैरे ते खाली पडायला नको म्हणून.
ते अंतर
ही पण अशीच मार.
हिमांशू.
हिमांशू.
तो बघा असा पॅकिंग झालेली आहे
इकडून अशी अशी लाव.
टायमिंग लावा, पण ती हिट कॉन्स्टंट पाहिजे तेव्हा तो हे आहे.
मित्रांनो, हे बघा ही पॅकिंग झालेली आहे पोपटी. हे बघा पोपटी आम्ही आता रचतोय कशी, साईड पट्टीला सगळी लाकडं विजय लावत आहे. बघा विजय फ्लॅश घेतला, कारण त्या लाईट्स जर प्रॉब्लेम झालेला आहे, कारण आमच्या इकडे लाईट गेलेली आहे,
खूपच प्रॉब्लेम.
जाय की. हा बघ, हा बघ.
त्याच्यामुळे जी मिळेल ती लाकडं आम्ही साईडला लावणार आहोत, नारळीची वगैरे लाकडं. काय नाही काय नाही, ड्रॉवर शेवटून आणला, ड्रॉवरचा आता विजय सुपडा साफ करणार आहे.
ते फक्त समोरचा हे ला समोरचा घे झालं
हे बघा लाकडं काय मिळतील ती ना.
निघल रे.
ते का बघ ते. निघत असेल तर काढून टाक.
एक चुका आहे तर बारीक पण बारीक.
प्लायवूड हे बघा मोठं मोठं प्लायवूड आणलं ना, आता प्लायवूडचं आता काय करणार पर्याय नाही आता ना.
आरसाची काच आहे.
भेटली भेटली. आता हिमांशूने पहिला प्रज्वलित केलेले आहे आग, अग्नी दीप प्रज्वलित केलेला आहे.
दीप दीप प्रज्वलित केलाय. आणि इथं गवत
हे घे पेटव आणि घे.
अरे ही जरासा हे दादा अंगावर येईल तर तुझे.
बाजू बाजू बाजू.
हा बघा कुरकुरे टाकलेला
अरे अंगावर आलं बघ.
एक काठी पाहिजे हो, काठी नीला आणजा.
आहे.
अरे ही आहे माझ्या अन्नावर गाण मी.
हा बघा कुरकुरे टाकलेला आहे.
हिमांशू काठी आणजा एक घरात नाही काठी.
ही बघ इथं काठी आहे बघ छोटी, त्याच्या खाली आहे बघ पत्रे तिथं. हे बघ, या पत्र्यात चिपट्या आहेत बघ त्याचे.
त्या त्याला टाकायला नको सांगू विजया.
हे टाकू नका.
त्याला टाक.
तुझ्या हे
नाही घे त्याला टाक.
तुटलेला.
हे घे.
हा बघा हा कामगार बोलवलाय बाहेरून खास शंभर रुपयाच्या
अमेरिकन काम.
ए, आधी कोयता
मजुरीवर, शंभर रुपये शंभर रुपयाच्या मजुरीवर बोलवलेला आहे.
वरती नको ने, वरती नको ने. बस बस बस, आहे तिथे नको करू काय.
जर कोणाला हवा असेल मजूर कर
ठेव.
अरे त्याला काय सांगूच नको तू.
तर आम्हाला संपर्क साधा, पण त्याची मजुरी
तुला काय बोलतो रे दाद्या?
इथं पण आहे कामगार, हा बघा.
ना, तो कामगार आहे, तो मालक आहे, तो कामगार कसा
हो पुढचा कर.
कोयता दे, कोयता दे. तो नको टाकू ए.
अरे अरे आरसा आहे हो तिथं, सांगतो तरी.
मग सांगतोय का तो शंभर रुपये मजुरी घेतलेला माणूस आहे.
तर तर तुम्ही बघू शकता आम्ही आता पोपटी लावलेली आहे.
चल तुझे दोन शब्द काय सांग.
नंतर ही पोपटी आम्ही इन्व्हेस्ट वेस्ट होण्यापेक्षा इन्व्हेस्ट केलेली बरी आहे.
काय करणार?
इन्व्हेस्ट म्हणजे तू काय त्याच्या जमिनीचा व्यवहार चालू आहे का?
Invest waste.
Invest, अरे इन्व्हेस्ट बोलतोय मग ते पोटामध्ये इन्व्हेस्ट करणार आहे आईसा, म्हणून तुम्ही ऐंशी टक्के हो.
इंग्लिश कशात करणार आहे?
मित्रांनो तुमच्या गावात जर ऐंशी टक्के असतील असे तर मला कमेंट मध्ये सांगा की आमच्या गावात पण असे ऐंशी टक्के आहेत.
टाक त्याच्यात.
तर मित्रांनो, हा बघा ओला केलेला गोनपाट आणलेला आहे आणि आपली जी पोपटी आहे ती पोपटी पंचवीस मिनिटानंतर आपण काढणार आहोत.
काट्या काढायला लागतं ना.
हे बघा, अशा पद्धतीने आता आपण पोपटी काढणार आहोत. बघा,
ए रे कोयता घे कोयता.
कोयता घेऊन ठेव.
हे बघा, हे आता टाकलेली आहे त्याच्यावर पोपटी आणि फुल गरम आहे.
अरे कोयता कोयता घेऊन ठेव.
कसा चाललेला आहे घेऊन, बघा कसा घेऊन चाललेला आहे.
अरे कोयता कुठं आहे?
एक नंबर. एक विजय आता सगळ्या त्या काठ्या अडकले अडकवलेल्या त्या काठ.
आले वास आला.
एक नंबर, एक नंबर. वास कडक आला, जबरदस्त.
घे घे,
घेतलं ना तर डायरेक्ट टाक
मामरूट आता
मार
ह्याच्यातच, नाही तर मार्क
काढलेली डायरेक्ट आता
पलटी पलटी.
टाकलास तरी चालेल.
ओतणार आहे. हे बघा, एक नंबर,
बटाट बघ तुझा शिजला.
खतरनाक, सुपर सुपर.
बटाट शिजला.
हे एक नंबर. थोडीशी नॉर्मल
शिजली.
एक शिजली, जबरदस्त
शिजली शिजली, मस्त
बारा ठेवलं.
जबरदस्त.
जबरदस्त.
तर तर मित्रांनो बघा, ही आमची झालेली आहे पोपटी एकदम गरमागरम.
शेंगा कडक आहे.
बघा, शिमला मिरची पण आहे.
ए, शिजले बघ ना.
हं? हे बघ, हे घे.
हे बघ. चिकन खाशील?
हे बघा, हे आमचं आता वाट चालू आहे
मग काय पाहिजे तुला? काय पाहिजे? हा बघ माझ्याकडे आहे बघ. सेम.
आणि हा विजय आहे.
तोच पाहिजे.
काय हाच पाहिजे? तो नाही खाणार.
देतो.